दादा, मला तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
मी शिरीष कुमार कोंडेबा रोडे पाटील, गाव लाखनगाव.
आता हे विधानसभेची निवडणूक जवळ आलेली, काय वाटतं तुम्हाला? विविध उमेदवार उभे राहिलेत.
नाही, तसं जर विचार केला तर साहेबांशिवाय पर्याय नाही. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे बहुमताने विजयी होतील. याच्यात आम आदमी असेल, सर्वसामान्य लोक असतील, त्यांचा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळे साहेबांशिवाय पर्याय नाही.
आता महाविकास आघाडीकडनं कुठंतरी देवदत्त निकम यांच्या नावाची चर्चा होती, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कसा आहे उमेदवार?
नाही, निकम साहेब अगोदर साहेबांबरोबर साहेबांच्याच मुशीमध्ये तयार झालेलं नेतृत्व आहे. पण तरीसुद्धा निकम साहेब लगेचच एवढं परिवर्तन करतील असं नाही वाटत, कारण अखेर आंबेगाव तालुक्याचे आपण त्यांना भाग्यविधाते म्हणतो. परंतु आवर्जून सांगावं वाटतं की आंबेगाव तालुक्याने फक्त साहेबांना भाग्यविधाते केलं, परंतु राज्यात जे साहेबांचं काम आहे, मग आपले इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा धरणाचा प्रश्न असेल, साहेब ज्या वेळेला ऊर्जा मंत्री होते त्यावेळेला लोड शेडिंग साहेबांनी ज्या 3 कंपन्या महावितरण, परिवेशक झालं, महाजनको झालं, ह्या कंपन्यांची स्थापना केली, लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र केला, महिलांसाठी त्यांच्या वेगवेगळ्या योजना, म्हणजे ह्या योजना आम जनता नाही साहेब विसरू शकत.
अहो साहेब, पण कोणीही आमदार झाला असते इतक्या वर्षात ही कामं केलीच असते ना, यात नवीन काय केलं?
मग तुम्ही आजूबाजूच्या तालुक्यात जाऊन बघा ना, आहे का इंजिनिअरिंग कॉलेज कोणत्या तालुक्यात आहे? हा <laughs> इंजिनिअरिंग कॉलेज बघा दुसरीकडे कुठं आहे का? त्याच्यामुळं असं बाकी कोणी असलं तर करू शकत असं नाही, त्याला जातीचाच लागतो, जातीवंत लागतो, गोरगरिबांचे काम करणारा नेता लागतो.
यावेळेस नव्या चेहऱ्याला संधी द्यायला काय हरकत आहे?
साहेबांचा काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही. नवा चेहरा काय, साहेबांनी 35 वर्ष आपला परपंच बाजूला ठेवला. 1990 पासून आम्ही सगळे सर्वजण बघतोय. त्यावेळेला तर आम्ही छोटं होतो. आमचं माझ्या गावाचं जर सांगायचं जर झालं तर आम्हाला लोक म्हणायचे बुरडे आहेत. काय बुरडे म्हणजे बुरडाशिवाय इथं काहीच नव्हतं. आणि आज हे नंदनवन हा बेला जेजुरी रस्ता बघा, दळणवळण वाढलं, माझ्या गावचा विकास झाला. आज माझ्या गावात साहेबांच्या माध्यमातून 40 कोटीची 5 वर्षात कामं झाली. आंबेगाव तालुक्यातला पहिला पायलट प्रोजेक्ट आहे की मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, ह्या योजनेतून 10 कोटीचं काम माझ्या गावात झाले, मंजुरी आहे, आता त्याचं उद्घाटन होईल. अजून काय करायला पाहिजे? शेतकऱ्यांना प्रश्न राहतो रस्ता, दळणवळण, लाईट बीट, आणि शेतकरी त्याच्यात खुश आहे ना. समजा केलं नसतं तर ठीक आहे. तुम्ही
तुमचं नाव सांगा आणि गाव कोणतं आहे ते सांगा.
आपलं नाव रमजान बाबूलाल मुजावर, लाखनगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
यावेळी विधानसभेची निवडणूक जवळ आली, कोणाला मतदान करणार?
नामदार वळसे पाटलांनाच. आमचा मुस्लिम समाज हा वळसे पाटलांना सोडून आजपर्यंत कुठे गेला बी नाही आणि जाणार पण नाही. काय कित्येक वर्ष त्यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं आणि अजून पण आहे. काय असं म्हणजे कुठल्या आडाअडचणीला, कुठल्या बी आडाअडचणीच्या टायमिंगला त्यांना नुसता फोन करायची, लगेच आपलं काम होऊन जाणार. काय असा विषय अडचणीचा विषयच नाही काय.
भरपूर सहकार्य आहे.
आता पवार साहेबांना सोडले साहेबांनी, काय सांगता त्याबद्दल?
चालते, आता प्रत्येकाने कितीतरी वेळ मोठे मोठे नेते अलीकडं पलीकडं होतच असतात, या अशा राजकारणामध्ये होतच राहतं काय, त्याच्यामुळं काय एवढं मनाला लागून घेण्यासारखी काही बाब नाही याच्यामध्ये काय, या अशा गोष्टी होतच राहतात. त्याच्यामुळं आम्ही काय हे साहेबांना सोडू शकत नाही. साहेब जिकडं तिकडं आम्ही, आणि आमचा जो मुस्लिम समाज आहे हा साहेबांच्याच पाठीमागं उभा आहे.
मला नाव सांगा, तुमचं गाव कोणतं आहे?
वैभव बाबूराव पडवळ, गाव लाखनगाव.
विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
वळसे पाटील साहेब.
साहेबच का? पण साहेब निवडून यायचं काय कारण आहे?
साहेब निवडून यायचं म्हणजे बेला जेजुरी हायवे उद्योगधंद्यासाठी झाले, दुसरं माणसाचं काम नाही, साहेबांचंच काम आहे. बाकीच्या माणसाची गॅरंटी नाही, साहेबांची गॅरंटी. साहेबांचं वरती वजन खूप आहे, त्याच्यामुळं साहेबच काम करू शकतात.
नवीन कोणी उमेदवार निवडून आलं तर कामं करणारच आहे.
नाही ना, बाकीच्याची गॅरंटी काय, साहेबांची गॅरंटी. साहेब 40 वर्षापासून आमदार आहे. साहेबांक आम्ही जातो तर साहेब कधी आम्हाला रिकाम्या हाताने मागं लावत नाही. प्रत्येक वेळेस कामं करतात साहेब, काय विषय नाही काही.
साहेबांची गॅरंटी घेणार का तुम्ही?
हो, साहेबांची गॅरंटी घेणार. आता आमचा लाखनगाव कवठे रस्ता कमीत कमी 40 वर्षे पडला होता, पण साहेबांमुळे तो रस्ता चांगला चालू झाला आहे. रस्त्याचं काम चालू आहे आता.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा कोणते?
मी महादेव कानसकर, लाखनगाव.
आता हे जे काय महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, तर काय वाटतं मला या सरकारबद्दल?
तसं ग्राउंड लेवलला काम करणारं सरकार आहे, सर्वसामान्यांचं काम करणारं सरकार आहे. आता या लाडकी बहीण योजना पहा तुम्ही. तुम्ही जर आता जर आले असेल तर चांगल्या प्रकारचे रोड आहे, सर्वसामान्यांना निधी उपलब्ध केला जातो, गावागाव निधी उपलब्ध करून दिला आहे. मग त्यामध्ये 25-15 सारखे निधी आहे, तुमच्या समाज मंदिरांसाठी निधी द्यायला जातो. चांगल्या प्रकारचे दवाखाना आता आमच्या गावामध्ये चांगला मोठ्या प्रमाणात मोठ्या दवाखाना उपकेंद्र चालू झाले, दवाखाना, शाळेंची व्यवस्था चांगली झालेली. सरकार चांगलंच आहे. सरकार म्हणजे माझं तरी म्हणणं आहे का हे सरकार ग्राउंडवर काम करणारं सरकार आहे.
हे आता सध्या मताची टक्केवारी घसरली लोकसभेला सरकारची, काय सांगा, काय कारण आहे याच्यामागे?
आता कसं झालं, विरोधकांनी नाही म्हटलं तरी ते प्रचार हा विरोधात थोडासा फेक हे केलं होतं, त्यामध्ये सरकारबद्दल थोडीशी नाराजी पसरत शेतकऱ्यांना सांगितलं तुम्हाला बाजारभाव कधी मिळत नाही. तर आता तुम्ही जर पाहिलं तर 2 वर्षाचं आहे तर कांद्याला बाजारभाव स्टेबल ठेवलेत चांगले. आत्ता गावार बिवार चांगले उत्पन्न जे घेईन त्याला चांगलं उत्पन्न देखील मिळते. दुधाचा थोडाशी समस्या मधल्या काळामध्ये होती, परंतु आता ते सरकारने अनुदान देऊन ती 35 रुपयापर्यंत नेण्याचं तो एक चांगला निर्णय घेतला आहे. आणि सर्व समाजांना फसवण्याचं काम त्यांनी केलं. एक विशिष्ट समाजाला सांगितलं तुमचं संविधान जाणार, एक विशिष्ट लोकांना सांगितलं आता तुम्हाला भारत देश सोडावा लागणार.
असं कोणी केलं?
विरोधकांनीच केलं ना. आता आपण पाहतोय ना, पाहतच होतो ना, त्याचा नाही म्हटलं तरी थोडासा फटका बसला.
हा विरोधक म्हणजे कोण?
विरोधक म्हणजे आता सत्तेमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी. मग आता विरोधात कोण आहे पहा ना तुम्ही.
तुम्ही सांगा.
ते आता काय विरोधकांमध्ये आता ह्या ज्या विरोधक आहे त्यांनी जी कामं केली त्या त्या आणि खोटं फसवणं सांगणं लोकांना सोपं असतं. ते चार चार वेळा लोकांपुढं मांडलं ना खोटं, काय हे खोटं आहे, हे असं असं आहे, तर ते 2-3 वेळा ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस ऑटोमॅटिकली लोकांना ते खरं वाटू लागतं. पण हे जे इलेक्शन झाले याच्यानंतर लोकांच्या लक्षात आलं का नाही म्हटलं तरी हे सरकारच चांगले. आता महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे पहा. जवळजवळ जे विरोधक म्हणतात ना ही योजना चांगली नाही, त्यांच्याच घरामधून 2-2 फॉर्म आता भरले गेलेत. आणि तुम्ही आता इतकं युद्ध पातळीवर काम चालू आहे, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायती, ते ग्रामपंचायतीचे कर्मचारी, सरकारचे प्रतिनिधी घरोघर जाऊन या लाडक्या बहीण योजनेचं काम करतायत आणि त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेमध्ये 100% होईल.
महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुती सरकार येईल का?
यायलाच पाहिजे. आता काम जर लोकांनी विकास कामावर मतदान केलं तर 100% महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल. आणि शेवटी जर लोक मागच्या परिस्थितीवर जर गेली, समजा जे काही विरोधक फसवण्याचं काम करतात आणि प्रत्येक वेळेस आपल्याला असं वाटून देण्याचा विरोधक असा असतो का हा नेहमी वाटत असतो का हा आपलं हित पाहतोय, परंतु ज्यावेळेस तो सत्तेत होतो त्यावेळेस तो तेच करीत असतो. परंतु एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे, मला तरी वाटतं मुख्यमंत्री ग्राउंड लेवलवर काम करणार आहे. आता तसं पाहायला गेलं तर आढळराव पाटलांचं काम महाराष्ट्र शिरूर मतदारसंघामध्ये टॉप क्वालिटीचं होतं. त्यांनी गावोगाव निधी पोहोचवला होता, सगळं काय केलं होतं, असं गाव नाही त्या गावात निधी नव्हता त्यांचा. पण शेवटी त्यांना देखील पराजयाला सामोरं जावं लागलं. हा फेक जो त्यांनी हेच ना, त्यांनी खोटं फसवलं होतं, समाजामध्ये थोडीशी तेढ निर्माण केली, त्यांना खोटं सांगितलं, मग त्याचा तोटाच झाला ना शेवटी.
कारण काय त्याचं कारण? विरोधकांनी समाजामध्ये खोटं पसरवलं होतं असं म्हणायचं मला.
हा, खोटं पसरवलं. आता तुम्ही सांगा मला, आढळराव पाटील गेल्या 20 वर्षापासून जनता दरबार घेतात, गावोगाव त्यांची कामं आहे. आमच्या गावामध्ये आता 25-30 लाख रुपयाचं मंदिरासाठी त्यांनी 25 लाख रुपये निधी दिलाय. ठीक आहे, आमच्या गावातून त्यांना प्लस मतदान झाले, परंतु आम्हाला अपेक्षा जास्त मतांची होती, थोडीशी कमी झाली थोडंसं. आता ठीक आहे, जे जनतेला जे पटले जनतेने केले, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्याही बोलता आपल्याला जनतेने बळी नाही पडलं पाहिजे, माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे. विकासाच्या मागे जा, भावनेवर राजकारण करू नका, तुम्ही विकासावर राजकारण करा. भावनेवर बाकीचे मुद्दे आहेत, भरपूर मुद्दे आहे, भावनेवर तुम्ही बाकीचे मुद्दे घेऊ शकता, परंतु जर तुम्ही विकासाच्या मागे गेले तर 100% देशाची प्रगती होईल, समाजाची प्रगती होईल.
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाची काय परिस्थिती राहील?
आता जो महायुतीचा जो उमेदवार राहील, मग त्यामध्ये जो उमेदवार महायुतीचा राहील त्याला आम्ही त्यांचं काम आम्ही 100% करू.
महायुतीचा जो मग कोणी उमेदवार असू द्या, मग तो एकनाथ शिंदेचा असू द्या किंवा मग अजितदादांचा असू द्या, जो कोणी असेल त्याचा आम्ही प्रामाणिकपणे काम करू. जे दादांच्या बाबतीत घडलं ते मात्र आम्ही यावेळेस घडून देणार नाही, अशी आमची इच्छा आहे.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
ज्ञानेश्वर सोपान रोडे, लाखनगाव.
यावेळेस विधानसभेची निवडणूक जवळ आली, काय सांगाल?
विधानसभेची निवडणूक जर जवळ आली असली तर वळसे पाटील साहेबच हे निवडून येतील, त्याबद्दल काही दुमत नाही.
असा तुम्हाला आत्मविश्वास आहे?
आत्मविश्वास आहे.
शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर याला ओळखता का?
ओळखतो.
काय वाटतं, उमेदवारीसाठी ते इच्छुक आहेत?
उमेदवारी साजेचे इच्छुक असले पण तरी पण साहेबच निवडून येतील.
सुरेश भोर का नाही येणार?
नाही येणार, कारण साहेबांची कामं मतदारसंघात चांगलीच कामं चांगली आहे साहेबांची.
बदल व्हायला असं वाटत नाही?
नाही वाटत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर हे सध्या ह्या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, काय सांगा त्याबद्दल? त्यांनी खूप कामं केली लोकांची.
कामं जरी त्यांनी केली असेल पण त्यांची ती वैयक्तिक कामं चांगली आहेत त्यांची, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण आम्ही साहेब सोडून कुणालाही मतदान करणार नाही, कारण आम्ही साहेबांचा एवढा विश्वास आहे आम्हाला, त्या कुणावर विश्वास नाही त्याचा. कारण
आता हे जे लोक आहेत हे पण म्हणतात आहे का आम्हाला निवडून द्या, मी विकास कामं करतो, मग त्यांचं कसं?
त्यांनी त्यांचे वैयक्तिक कामं जरी चांगले असतील पण साहेबांचे जेवढी मतदारसंघात कामं आहे, साहेबांची कामं चांगली, प्रत्येक गावामध्ये त्यांनी निधी पोहोचवलेला आहे. कोणाच्या काही समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे साहेबांनी, त्याबद्दल आम्ही साहेबांस पाठीच उभं राहणार.
शिवसेना ठाकरे गटाच्या सुरेखा निघोट महिला संघटिका आहेत, त्याही निवडणूक लढवणार म्हणतात, बदल हवा, मला संधी द्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांना काय सांगा ना अशा उमेदवाराबद्दल?
नाही, आम्ही त्यांचं नाव आत्तापर्यंत ऐकलं नाही, आत्तापर्यंत तुम्ही सांगता म्हणून आम्ही त्यांना पाहिलेलं पण नाही.
मंचरच्या आहेत, मंचरच्या निगोटवर तिथल्या आहेत, चांगलं काम आहे त्यांचं समाजामध्ये.
नाही, आम्हाला त्यांचं एक पण काम माहीत नाही, त्याबद्दल आम्ही त्या काही सांगू शकत नाही तुम्हाला.
आता तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
इस्माईल अंबर मुजावर, लाखनगाव.
काय सांगा, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, विविध उमेदवार उभे राहिलेत,
काय करायचं दुसरं आता? बाकीचं आहे ते आपलं 35 वर्ष झाले कामं चांगले, जेव्हा जाऊ तेव्हा आपुलकीची वागणूक मिळते. वेळेला आले मग साहेबांना मतदान करायचं, मोकळं व्हायचं, बाकीचं काय करायचं?
तालुक्यात चर्चा चालू आहे, बदल झाला पाहिजे.
एवढा मोठा नाही विचार करायचा, आपण आपल्या पातळी विचार करायचा आणि आपलं काम आपण करून टाकायचं. आपल्याला जसं सहकार्य झाले तसं आपण बी सहकार्य करून टाकायचं.
सहकार्य झाले मग तुम्हाला वैयक्तिक मदत झाली साहेबांची?
वैयक्तिक झाली, घरगुती झाली, पर घरातल्या माणसासारखं आपल्याला त्यांनी काम केले. मग हाय ते आपलं व्यवस्थित साहेबांना मतदान करून टाकायचं, बाकीचं काही करायचं नाही.
पवार साहेबांची साथ सोडली साहेबांनी, सहानुभूती आहे पवार साहेबाबद्दल तालुक्यात.
नाही नाही, एवढा मोठा नाही विचार करायचा. आपण आपल्या पद्धतीवर घरातल्या पातळी विचार करायचा. आपल्या घराला जे सहकार्य झाले आता आपण त्यांना सहकार्य करायचं, बाकी काही नाही विचार करायचा.
म्हणजे तुम्ही मदतीच्या वेळी पवार साहेबांकडे गेले नाही, तुम्ही वळसे पाटलांक गेले, त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, पवार साहेबांसंग साहेब होते त्यावेळेस आपण साहेबांसंगच होतो. आत्ता एवढा मोठा विचार करायची आपली कॅपॅसिटी नाही. आत्ता साहेब आपल्याला जोपर्यंत आपल्या संघ होते तोपर्यंत आपल्याला मदत केली. आत्ता बी आपण गेलो तरी साहेब त्याच पापुलकीने बोलतात. बाकीचं बाय काही करायचं नाही आपल्याला, आहे ते चालू ठेवायचं.
बदल झाला पाहिजे असं वाटतं लोकांना, तालुक्यात चर्चा आहे, बदल झाला पाहिजे.
आता लोक हे प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाला काय वाटतं, आपल्याला वाटतं ते आपण करून टाकायचं.